तर मंडळी, आम्ही चाललो आहोत त्यांचा passport रिन्यू करायला. ह्यांना जवळपास 10 वर्ष झालेली आहेत, तर passport आता एक्सपायर होत आहे, त्यामुळे रिन्यू करायला इथे आम्ही UAEला एक जागा आहे फुजेराला, फुजेरामध्ये एक ऑफिस आहे, इंडियन ऑफिस, तिथे जात आहोत. तर हे बघा, आम्ही निघलेलो आहोत आणि यांच्या एका मित्राचा सुद्धा passport रिन्यू करायचा होता, तर ते सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत. तर तिकडे जाताना एवढा डोंगराळ भाग लागला आम्हाला, म्हटलं एक व्हिडिओ काढून दाखवावा सर्वांना की कसे रोड आहेत आणि कसा भाग आहे तो. पूर्ण खडकाळ भाग होता, साईडला आजूबाजूला पूर्ण जो परिसर होता तो पूर्ण डोंगराळ होता. आणि हो, ह्यांचे मित्र जेव्हा आले त्यांनी ते लेमन आणलेलं होतं, पीच फ्लेवरचं लेमन होतं, ते एकदम स्वीट होतं. थोडं थोडं पिलं आम्ही, कारण गरमी खूप जास्त होती ना बाहेर, त्यामुळे. तर हे बघू शकता, निघालो होतो आम्ही आणि बाहेर जाता जाता त्यांना फ्रेश फोटो पाहिजे होते, तर ते सुद्धा काढून घेतलेत. त्यानंतर इकडे बघा, हे रोड पूर्ण असे डोंगराळ भागातून काढलेले होते. असं वाटत होतं काही ठिकाणी की समोर रोडच नाही आहे, पूर्ण असे डोंगर दिसत होते, डोंगराळ भाग दिसत होता, मोठे मोठे खडक दिसत होते, फक्त खडकाळ भागच होता. आणि ह्या भागामध्ये रेडिओसुद्धा चालत नव्हता, नुसता खर्र करत होता, अजिबात रेडिओला रेंज नव्हती इकडे. तर छान वाटत होतं जाताना, पण पूर्ण डोंगर होता, गरमी पण जास्त होती ह्या भागामध्ये. समोर गेल्यावर जिथे आम्ही मेन जागेवर पोहोचलो ना, तिथे गरमी कमी होती, हवा जास्त होती, खेळती हवा होती मस्त. पण ह्या रोड साईडला ना खूप जास्त गरमी होती. हे बघू शकता, पूर्ण खडक आहे आजूबाजूला, पण तरीही या खडकामध्ये किती छान रोड आहेत बघा, एकदम कुठेही खड्डा नाही, कुठेही ब्रेकर वगैरे नाहीत. हां, जिथे गावं वगैरे होते तिथे होते छोटे छोटे ब्रेकर्स असे, पण खड्डे वगैरे कुठेही नाही आहेत. एकदम पॉश आणि एकदम स्मूथ रोड आहेत सगळीकडे. तर हे बघा, एक गाव लागलेलं होतं आम्हाला, ड्राफ्ट म्हणून काहीतरी. तर इथे हे असे साईडला हायपर मार्केट दुकान वगैरे होते, भाजीपाल्याचे, फळांचे, छोटे छोटे ग्रोसरी दुकान्स होते आणि टॉईज वगैरे सर्व काही होतं इथे. अगोदर दर शुक्रवारी आमच्याकडचे इथेच यायचे भाजीपाला वगैरे घ्यायला. दर शुक्रवारी बाजार भरल्यासारखा भरायचा तिथे. पण आता शुक्रवारची सुट्टी कॅन्सल झाली आहे, शुक्रवारची सुट्टी रविवारी आहे, त्यामुळे मग तिकडे कुणी जात नाही. तर बघू शकता, लोकलचे वगैरे जवळपासचे जात असतील, पण आम्हाला भरपूर लांब पडतं, त्यामुळे आम्ही काही जात नाही मग आता. तर हे बघा समोर, हे असं मी व्हिडिओ शूट करत करत चालली आहे, म्हटलं दाखवा सगळ्यांना व्ह्युअर्सला की कसे आहे तिथे रोड वगैरे, डोंगराळ भागात पण कसे असतात रोड आणि घरं वगैरे, घरं पण आहे तिथे. आणि हे बघा, हे इथे एक समोर तुम्हाला पोलीस स्टेशन दिसत आहे, हे इथे पोलीस स्टेशन पण आहे. कसं आहे पोलीस स्टेशन बघा, इथे एकदम पॉश आहे, असं वाटतं एकदम काही बिल्डिंग वगैरे आहे की काय, छान एकदम बघू शकता. आणि खजूरचे झाडं जास्तीत जास्त आहेत, सगळीकडे तुम्हाला खजूरचे झाडं बघायला मिळतील. आणि झाडावरती सध्या भरपूर खजूर लागलेले आहेत, पिकत आहेत आता. त्या खाली जाळीसुद्धा लावलेली आहे बऱ्याच जणांनी, कारण त्या खजूर पिकून गळून खाली पडू नये म्हणून. आणि बरेच जण मग तसेच तोडतात. तर भरपूर खजूर लागलेले आहेत आणि खजूरच जास्त आहे तिथे, बाकी जास्त काही शेती होत नाही, कारण पाणी कमी असल्यामुळे. पाणी तर कमी आहेच, पण जमीनसुद्धा चांगली नाही आहे. हे बघा, इथे काहीतरी हिडन व्हॅले म्हणून आहे.
कशा प्रकारे ह्यांनी पूर्ण हा जो खडकाळ भाग आहे हा तोडून इथे रस्ते बनवलेले आहेत, घरंसुद्धा बनवलेले आहेत. खूप अरबी लोकांचे पण इकडे घरं आहेत, दुकानंसुद्धा आहेत, छोटे मोठे दुकानं पण आहेत साईडला. पण एवढ्या डोंगरी भागातून एवढे छान रस्ते बनवणं म्हणजे किती त्यांचे किती त्यांनी कला वापरलेली आहे बघा. आपल्याकडे तर एवढे छान म्हणजे छान प्लेन जागा असूनसुद्धा एवढे चांगले रस्ते नाही आहेत. आणि इकडे एवढे डोंगर वगैरे तोडून एवढे छान छान रस्ते बांधलेले आहेत. बघू शकता कुठेही एक खड्डासुद्धा नाही किंवा एक खडासुद्धा नाही, बिलकुल गाडी आदळत नाही, काय नाही, एकदम स्मूथ गाडी चालते. कुठेही जा तुम्ही, कुठल्याही रस्त्यावरती जा, कुठेच रस्त्यावरती खड्डे वगैरे दिसणार नाही तुम्हाला. फक्त जे छोटे मोठे गाव असतील किंवा स्कूलच्या बाजूबाजूला असतील तिथे फक्त ब्रेकर वगैरे आहेत. ब्रेकर तर असतातच सर्व जागी, पण खड्डे कुठेही दिसत नाही. तर हे बघा, हे असं व्हिडिओ काढत काढत मी चालली आहे. आमचं काही काम नव्हतं माझं आणि श्रवणचं, पण हे म्हटले चला जाऊन येऊ सोबत, म्हणजे श्रवणलाही तेवढंच फिरून येणं होईल, बाकी काही नाही. पण बरं झालं आम्ही गेलो, त्याचा फायदाच झाला. तर इकडे बघा, इकडे हे जे आहेत ते गाड्यांचे शोरूम आहेत, सर्व गाड्यांचे शोरूम होते इथे. टोयोटा, फोर्ड वगैरे सर्व जे काय रेंज रोवर, मोठ्या मोठ्या गाड्यांचे, छोट्या मोठ्या गाड्यांचे, सर्व गाड्यांचे इथे शोरूम होते. आणि रिपेरिंग वगैरे जर करायचं असेल तर ते सुद्धा होते. गॅरेज पण होते मोठे मोठे. आणि जर काही गाड्यांचं सामान वगैरे लागत असेल तर त्याचे सुद्धा शॉप्स होते. आणि इकडे बघू शकता हिरवळ पण होती काही काही जागी छान रस्त्याच्या कडेला, आणि खजूरचे झाडंही होते. हे बघू शकता इथे खजूरचे झाडं आहेत कडेला आणि त्याखाली छान हिरवळ मस्त लॉन आहे टाकलेलं. त्याला हे लोक दररोज सकाळी 6ला आणि संध्याकाळी 7-8च्या सुमारास पाणी देतात. म्हणजे जेव्हा ऊन कमी असतं ना तेव्हाच ते लोक ह्या झाडांना वगैरे पाणी देतात. तर इथे एक सिग्नल लागलेला आहे आम्हाला. हे सिग्नल जवळपास 45 सेकंदांचं होतं. तर हे बघू शकता इथे टायमिंग चालू झालेली आहे. जोपर्यंत टायमिंग संपत नाही तोपर्यंत थांबायचं. तर थांबलो आम्ही थोडा वेळ टायमिंग संपेपर्यंत. त्यानंतर लागला ग्रीन लाईट आणि परत जाण्यासाठी सुद्धा 25 सेकंदच होते. 25 सेकंदांमध्ये जायचं तुम्ही, जेवढ्या गाड्या गेल्या तेवढ्या गाड्या जातील आणि परत मग दुसरा रेड सिग्नल लागेल. तर बघू शकता इथे इकडे मस्त छान हिरवळ होती, झाडं वगैरे भरपूर लावलेली होती. आणि हे बघा इथे काहीतरी आहे, हे बहुतेक ऑफिस आहे त्यांचं, ह्या लोकांचं काहीतरी. तर त्या ऑफिसची किंवा ते जे काही आहे त्याची ठेवण बघा कशी आहे, एकदम गोल घुमरसारखं. तर ह्या लोकांनी प्रत्येक वस्तू अशी वेगळी करून ठेवलेली आहे, एकदम आकर्षक बघण्यासारखी करून ठेवलेली आहे. हे सिग्नल्स पण बघा, सिग्नलवरती थांबल्यावर सुद्धा तुम्हाला एकाही हॉर्नचा आवाज येणार नाही, बिलकुल पिक पिक नाही, पाक पाक नाही, काहीच नाही, एकदम शांतता असते सिग्नलवर. तर हे बघा इकडे समोर आल्यावर काहीतरी घरं होते. तर इथे बघू शकता हे काहीतरी ह्यांचं जुना ठेवा असेल किंवा काहीतरी ह्यांचं जुन्या ज्या पद्धतीत होतं तसं काहीतरी असेल.
मटका वगैरे पाणी पिण्याचा. तर त्यांनी ती ठेवण किती छान जपून ठेवलेली आहे बघा रोड साईडला. भरपूर ठिकाणी रोड साईडला अशा ठेवण आहेत त्यांच्या. कंदील असेल किंवा अजून काही वेगळ्या गोष्टी असतील तर रोड साईडला किंवा सिग्नल्सवरती अशा ठेवलेल्या आहेत वस्तू छानपैकी. तर इथे आम्ही आलेलो आहोत आमच्या ऑफिसला. इथे बघा बाहेर एक भारताचा नकाशा लावलेला आहे आणि त्यांचे झेंडे आहेत, फडकत आहेत. हा एक हॉल होता, त्या हॉलच्या बाजूलाच हे ऑफिस होतं त्यांचं passport रिन्यू करण्याचं. तर इथे आम्हाला जवळपास 1-1.5 तास थांबावं लागलं. अगोदर आम्हाला माहीत नव्हतं, बाहेर खेळायला वगैरे सुद्धा होतं छोट्या मुलांना, पण अगोदर आम्ही बाजूला गेलोच नाही, ऑफिसमध्ये गेलो डायरेक्ट आणि तिथेच बसलो. तर तिथे अशा फोल्डेबल चेअर होत्या, ह्या अशा फोल्ड होत होत्या. आमच्या श्रवणला बरं झालं खेळायला तिथल्या तिथेच फोल्ड करायचा, बसायचा, मस्ती करायचा त्याच्यावरती. तिथेच त्याने खूप वेळ टाईमपास केला, मस्त खेळला तो. पण परेशान केलं भरपूर, कारण त्या चेअरवरती तो असा उभा राहत होता फोल्ड करून. हे बघा असा उभा राहत होता आणि मग पडायची भीती वाटत होती, त्यामुळे त्याचे पप्पा त्याला ओरडत होते. तर मग त्याच्या पप्पांचं झाल्यावर त्यांचे मित्र जेव्हा गेले त्यानंतर मग ते श्रवणला बाहेर घेऊन आले. नंतर आम्ही इकडे बघितलं की इकडे तर खेळायला भरपूर वस्तू आहेत, हे इतका वेळ तर भरपूर छान खेळणं झालं असतं. तर असं खेळला मग तो भरपूर छान. बघा इकडे घसरगुंड्या वगैरे होत्या. हा इथे हॉल आहे, फंक्शन हॉल आहे, त्यामुळे इथे ह्या छोट्या छोट्या वस्तू ठेवलेल्या आहेत खेळायला. छोट्या छोट्या गाड्या आहेत, ह्या अशा घसरगुंड्या आहेत. तिकडे ते उड्या मारायचं आहे, जम्पिंग जपांग काहीतरी म्हणतात ते. आणि खाली आहे ना, ही खाली फरशी नाही आहे. हे बघा इकडे लागली फरशी, कोबा लागलेला आहे इकडे, आणि तिकडे फरशी नाही आहे. ती छोटे छोटे जे आहेत ते शीट्स टाकलेल्या होत्या त्यांनी, लेदरच्या शीट्स होत्या, जेणेकरून मुलांना पडले तरी लागू नाही. तर नंतर ह्याला मी गाडीत बसवलं आणि ह्या गाडीची थोडीशी सैर करवली, गाडीमध्ये फिरवलं. इथे होती एक विहीर, तर थांब थांब म्हणे मम्मी विहीर बघू दे, विहीर बघू दे. विहिरीवरती जाळी होती, पण तरी त्याला थोडंसं बाजूला उभं केलं. बघू शकता ही जाळी आहे या विहिरीवरती. पूर्णपणे सेफ्टी आहे, पूर्ण सुरक्षितता आहे.
विहिरी विहिरी दुरून पाय, दुरून पाय, दुरून पाहाय.
सेफ्टीला जास्त महत्त्व दिलेलं आहे इथे. इकडे दुबई साईडला कुठल्याही प्रकारे तुम्हाला कसलीही हानी होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतात ते.
पप्पा नाही तर.
तर घसरगुंडी खेळणं झाल्यावर हा इकडे आला ह्याच्यावरती उड्या मारायला. बघू शकता जेवढं खेळता येईल तेवढा तो मनसोक्त खेळलेला आहे इथे. ऊन खूप जास्त होतं त्यामुळे थोडासा दमलेला होता, मध्ये मध्ये दमत होता, लाल बुंद झाला होता खेळून खेळून. पण ठीक आहे, खेळला तो मस्तपैकी, छान टाइमपास झाला तिथे त्याचा. त्यानंतर निघताना मग पेट्रोल फुल केलं. बघू शकता पेट्रोल 2.5 दिराम आहे आणि आम्हाला 123चं लागलेलं आहे पेट्रोल, 47 लिटर झालं, पूर्ण टंकी भरून घेतली. त्यानंतर इकडे बघा ही युनिव्हर्सिटी आहे काहीतरी, एवढी छान युनिव्हर्सिटी होती ती, एकदम सुंदर बिल्डिंग होती, एकदम असं वाटत नव्हतं की कुठला तरी शाळा कॉलेज आहे काहीतरी आहे म्हणून. त्यानंतर सगळ्या शेवटी ह्यांच्या मित्रांना भूक लागलेली होती, कारण ते बहुतेक थोडासा नाश्ताच करून आलेले होते. आम्ही तर जेवून गेलो होतो, आदल्या दिवशी एकादशी होती त्यामुळे मग सकाळीच मी स्वयंपाक केलेला आणि जेवून गेलो होतो. पण त्यांना भूक लागली त्यामुळे मग आणि दुपारची वेळसुद्धा झाली होती भुकेची, तर मग आम्ही सगळे सोबत जेवून नंतर मग घरी गेलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, रस्ते कसे वाटले दुबईचे आणि डोंगराळ भाग कसा वाटला ते नक्की सांगा.